जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है सवेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. या गाण्याच्या ओळी असल्या तरी आजच्या सोन्याच्या वाढत्या किमती लक्षात घेता सर्वसामान्य ग्राहकांना सोने खरेदी करणे कठीण होऊन बसले असताना ग्राहकांना परवडेल अशा किमतीत आणि खास सोन्यावर सोने फ्री अशी ऑफर घेऊन सुनीती ज्वेलर्स चिंचवड शाखेने ग्राहकांना आपलंसं केलंय. बातमी आहे सुनीती ज्वेलर्सच्या खास एक्झिबिशनची. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून पिंपरी चिंचवड शहरातील सोने चांदीचे मोठे दालन असलेल्या सुनीती ज्वेलर्सच्या वतीने पंधरा ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट पर्यंत भव्य एक्झिबिशन सुरू करण्यात आले असून या एक्झिबिशनमध्ये मंगळसूत्र, बँगल्स, नेकलेस यांच्या असंख्य व्हरायटीज असून चक्क सोन्यावर सोने फ्री आणि मजुरीवर पंचवीस टक्के सूट मिळत असल्याने ग्राहकांनी सुनीती ज्वेलर्समध्ये एकच गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. सोन्यावर सोने फ्री ही नेमकी काय ऑफर आहे हे जाणून घेतले सुनीती ज्वेलर्सचे संचालक शिरीष कटारिया आणि गणेश कटारिया यांच्याकडून, तसेच ग्राहकांच्या काही प्रतिक्रिया आहेत ते पाहूयात.
खरं तर पिंपरी चिंचवड येथील सुप्रसिद्ध सुनीती ज्वेलर्समध्ये आपण आहोत आणि आजपासूनच आपण पाहतोय अ, या ठिकाणी एक विशेष एक्झिबिशनचं आयोजन सुनीती ज्वेलर्स मार्फत करण्यात आलंय. अ, आपल्यासोबत सुनीती ज्वेलर्सचे संचालक अ, गणेश कटारिया आहेत. अ, कशा पद्धतीचं नियोजन झालेलं आहे आपण पाहतोय. प्रत्येक वर्षी अ, स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आणि आपला वर्धापन दिनानिमित्त आपण खास ऑफर या ठिकाणी ठेवत असतो. ग्राहकांच्या अ, पसंतीचं ठिकाण आहे सुनीती ज्वेलर्स. मोठ्या संख्येने ग्राहक या ठिकाणी येत असतात. काय विशेष उपक्रम आहे?
प्रथमतः आज भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन. आपणा सर्वांना व सुनीती ज्वेलर्सच्या सर्व ग्राहकांस स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे सुनीती ज्वेलर्सने याही वर्षी मंगळसूत्र महोत्सव, बांगडी महोत्सव आणि नेकलेस महोत्सव आयोजित केलेला आहे. आपण पाहताय आता गर्दी पण भरपूर झालेली आहे. आपण ग्राहकांना आज एक वेगळी अशी ऑफर देत आहे. आपण सोन्यावर सोनं फ्री आणि मजुरीवर पंचवीस टक्के डिस्काउंट ह्यावेळी आपण या महोत्सवामध्ये ठेवलेला आहे. तर माझी सगळ्या ग्राहकांना विनंती आहे की या योजनेचा, या ऑफरचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा, ही माझ्यातर्फे विनंती आहे सर्व ग्राहकांना.
कशा प्रकारची ऑफर असणार आहे, काय सवलती असणार आहे ग्राहकांना? सोन्यावर सोनं फ्री म्हणजे नेमकं काय?
सोन्यावर सोनं फ्री म्हणजे दहा तोळ्याच्या खरेदीवर आपण दोन ग्रॅमचा चोवीस कॅरेटचा कॉईन देणार आहे. म्हणजेच दहा ग्रॅमवर पॉईंट दोनशे मिलीचा आपण कॉईन ग्राहकांना चोवीस कॅरेटचा देणार आहे आणि जी काही मजुरी आहे त्याच्यावर आपण पंचवीस टक्के डिस्काउंट देणार आहे. म्हणजे दहा तोळ्यावर दोन ग्रॅम सोनं फ्री आपण देत आहोत कस्टमरला.
अ, विशेष एक्झिबिशन भरवलं गेलेलं आहे, मंगलसूत्र महोत्सव असेल, आणखी काही एक्सक्लुझिव्ह दागिने आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
ह्यावेळी आम्ही नवीन असं रजवाडी कलेक्शन लॉन्च केलेलं आहे. रजवाडी कलेक्शनचे आपण पाहिलं, रजवाडी कलेक्शनमध्ये जुने राजा रजवाडेमध्ये जे महाराणी त्या हे दागिने घालत होते. त्या कलेक्शनचा आपण आता ह्या एक्झिबिशनमध्ये नवीन लॉन्च केलं आहे. त्यामध्ये आपण नेकलेस, बांगडी आणि गंठनचं, विशेषतः गंठनमध्ये अशा वेगळ्या अशा डिझाईन आपण आज लॉन्च केल्या आहेत.
नमस्कार. पहिले तर सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजपासून आपण दरवर्षीप्रमाणे पंधरा ऑगस्ट ते तीस ऑगस्ट या दरम्यान एक्झिबिशन चालू करतो. ह्या एक्झिबिशनमध्ये मंगळसूत्र, नेकलेस आणि बांगडीच्या दरवर्षीप्रमाणे एकदम अप्रतिम डिझाईन आपण बनवतो. आम्ही वर्षभरातली जी डिझायनिंग असते ती सगळी आमची पंधरा ऑगस्टला लॉन्च करतो. त्या डिझाईनमध्ये तुम्हाला अप्रतिम वेगवेगळ्या डिझायनिंग, त्याच्यामध्ये लाईट वेटची jewellery, heavy jewellery, antique jewellery, Rajwadi jewellery, Victorian jewellery याच्यामध्ये भरपूर कलेक्शन बघायला भेटणार आहे. सर्व ग्राहकांना मी आवाहन करतो की एकदा तुम्ही व्हिजिट करावं आणि त्या डि डिझाईन एकदा तुम्ही नजरेच्या खालून घालावं. आणि ह्या स्कीमबद्दल आपण सर्व ग्राहकांना मजुरीवर पंचवीस टक्के ऑफ आणि सोन्यावर दहा तोळ्याच्या सोन्यावर दोन ग्रामचं सोन्याचं कॉईन फ्री देत आहे. ही लाभ सर्व ग्राहकांनी पहिल्यांदा घ्यावा. आज सकाळपासूनच ग- गर्दीचा लोट वाढलेला आहे. सकाळपासून ग्राहकांना मंगळसूत्र, नेकलेस आणि बांगडी याची पसंती जास्त झालेली आहे. त्यानिमित्त ग्राहक पहिला मंगळसूत्र या लाईट वेटच्या ज्वेलरीवर जास्त भर आहे आणि अँटिक आणि रजवाडी या गोष्टीचं कलेक्शन जास्त विकलं जातं.
नमस्कार, मी डॉक्टर महेश शेटे. अ, मी आज अ, या ठिकाणी आलेलो आहे. आज अ, आमचे मित्र शिर शेठ यांच्या अ, क्लिनिकचा आज आपल्या यांच्या दुकानाचा आज वर्धापन दिन आहे आणि अ, या वर्धापन दिनानिमित्त त्यांनी खूप छान ऑफर ठेवलेली आहे. दहा तोळ्यावर ते दोन ग्रॅम सोनं फ्री देत आहे. आज सोनं एक लाखावर पोहोचलंय आणि तरी सुद्धा हे फुकट सोनं वाटणारा माणूस किंवा फुकट सोनं वाटणारा ज्वेलर्स हा कुठंच मिळणार नाही. तर दहा तोळ्यावर आपल्याला दोन ग्रॅम फ्री मिळत आहे, हा एक विषय आहे. अ, त्याचबरोबर अ, जे आजचा जो अ, स्वातंत्र्य दिन आहे, मग आपल्या देशात आपण बघतोय की अ, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, असं आपण म्हणतो. आणि अ, ही जी सोने की चिडिया होती ती आपल्या अ, स्वातंत्र्यापूर्वी हरवली होती, पण पुन्हा आपल्या सगळ्या देशांनी पैसे कमवून या देशाला सोन्याची चिडिया बनायचं ठरवलेलं आहे. आणि जर सोन्याची चिडिया बनवायची असेल, खरंच या देशाला स- सुवर्ण संपन्न बनवायचं असेल तर सोनं हे आपल्या देशाची अ, खरी शान आहे. आणि सगळे लोक सोनं किती खरेदी करतात तुम्ही बघितलं आहे. अ, सोनं हे नेहमी वाढणारा, किंमत वाढवणारा धातू आहे आणि सेफ इन्व्हेस्टमेंट म्हणून आता त्याच्याकडे बघितलं जातं. एवढे ट्रेड वॉर वगैरे सगळं चालू आहे, त्यात सेफ इन्व्हेस्टमेंट जर कशात करायची असेल तर ती सोन्यात असते, म्हणून लोक सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करत आहेत. आणि आजच्या या यांच्या सुवर्ण महोत्सवामध्ये अ, दहा तोळ्यावर दोन ग्रॅम सोनं फ्री मिळते, ते खूप मोठं काम आहे. तर ज्यांना कुणाला घ्यायचं त्यांनी येऊन खरेदी करावं ही विनंती. धन्यवाद.
खरं तर जसं तुम्ही म्हटले की सुनीती ज्वेलर्स एक मात्र असं ज्वेलर्स आहे जे सोनं फुकट देत आहे. आज खरं तर काय एक्झिबिशनचं वैशिष्ट्य आहे, काय काय या ठिकाणी पाहायला मिळेल?
अ, नाही, खूप छान दागिने आहेत त्यांच्याकडं आणि सुनीती ज्वेलर्स जे आहे हे अ, लोकसेवेत इतकं अ, प्रगल्भ आहे. मी बघतोय आता यांच्याकडं अगदी पूर्ण पुण्यातनं, खेड, मंचर, पुणे जिल्हा म्हटलं तर चालेल, मुंबईहून सुद्धा कस्टमर यांच्याकडे येतात. अ, सगळेच कस्टमर चांगले आहेत आणि त्यांची जी सर्व्हिस आहे ही वन टू वन आहे. यांना प्रत्येक वेळी सांगायला नाही लागत की आम्हाला काय पाहिजे, त्यांना ऑलरेडी माहिती असतं की काय द्यायचं आहे ग्राहकांना. दुसरा विषय, अ, जे शिरीष शेठ आहेत, जे ओनर आहेत किंवा गणेश शेठ आहेत, हे लोक अगदी प्रत्येक ग्राहकाला पर्सनली सेवा देतात आणि इथले प्रत्येक सेल्समन किंवा इथला प्रत्येक स्टाफ, त्याचबरोबर सोन्याची गुणवत्ता, अ, मजुराचा असणारा रेट, हे सगळे कॉम्पिटेटिव्ह आहेत. यां- यांचं काही कॉम्पिटिशनच नाही असं म्हटलं तरी चालेल. तर खूप छान. अ, यांच्या वर्धापन दिनानिमित्त अनेक शुभेच्छा आणि आपला आवाजच्या आपण शुभेच्छा, आपला आवाजला पण अ, धन्यवाद की त्यांनी हे वार्तांकन करायचं ठरवलेलं आहे. धन्यवाद.
हे काय सांगाल आज अ, तर वर्धापन दिन आहे सुनीती ज्वेलर्सचा, अनेक वर्षांपासून तुम्ही त्यांचे ग्राहक राहिलेले आहात. अ, काय भावना व्यक्त कराल? आज त्यांचं एक्झिबिशन देखील आहे, काय सांगाल?
माझं नाव इशिका अमित लांडगे. मी सुनीती ज्वेलर्समधनं सुनीती ज्वेलर्समध्ये द- गेले चार पाच वर्ष येत आहे. माझं खूप चांगला एक्सपिरियन्स आहे सुनीती ज्वेलर्स सोबत. तुम्ही बघाल तेवढ्या व्हरायटीज, म्हणजे आपण बघून दमतो पण ते दाखवून दमत नाहीत. इतकं सुंदर त्यांचा रिस्पॉन्स असतो कस्टमरला. प्रत्येक एक कस्टमर खूप छान हँडल करतात ते. म्हणजे इथून कस्टमर रिकाम्या हाताने जाणं शक्यच नाही. एवढे सुंदर व्हरायटी, ज्वेलरी वगैरे एकदम सुंदर. गंठनच्या व्हरायटी तर सांगायलाच नको. जास्त करून एस के वगैरे ते खूप जास्त कस्टमरचं लक्ष ठेवतात. सगळा स्टाफ पण खूप चांगला आहे, पोलाईट आहे. आणि त्यांचा आज अ, वर्धापन दिनानिमित्त त्यांनी एक्झिबिशन ठेवलेले आहे पंधरा ते तीस ऑगस्ट पर्यंत. सगळ्यांनी, माझी अशी अपेक्षा आहे की सगळ्यांनी येऊन इथे एकदा व्हिजिट करा. माझी गॅरंटी आहे की कोणी इथून निराश नाही जाणार किंवा कोणाला घेतल्याशिवाय नाही जाणार. एक नंबर दागिना, एक नंबर व्हरायटी आणि सोनं पण एक नंबर आहे त्यांचं. माझ्याकडून सुनीती ज्वेलर्सला इथून पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि इंडिपेंडन्स डेच्या पण खूप खूप शुभेच्छा.
एक्झिबिशन निमित्ताने काय वेगळेपण आहे आज या ठिकाणी? आपण पाहतोय मंगळसूत्र महोत्सव सुरू झालेला आहे.
हो.
अ, काय काय आवडलं तुम्हाला इथं? काय नवीन डिझाईन्स?
खूप गंठनच्या खूप सुंदर डिझाईन आहेत. अँटिक म्हणा किंवा नवीन आलेल्या डिझाईन, खूप सुंदर डिझाईन आहे. जेवढ्या बघाल, म्हणजे लास्ट टाइम ज्या बघून गेलते ना, आता त्याच्या सगळं वेगळं आहे. एकदम सुंदर डिझाईन, त्याच्यापेक्षा पण सुंदर. प्रत्येक वेळेस या, सुंदरच बघायला भेटेल सगळं.
अ, सुनीती ज्वेलरमध्ये गेले काही वर्षापासून मी इथे खरेदी करते. खूप नाविन्यपूर्ण असे डिझाईन असतात आणि व्यवस्थित आहे स्टाफ आणि कोऑपरेशन चांगलं मिळतं. आणि पंधरा ते एकतीसपर्यंत एक्झिबिशन असल्या कारणाने ॲज अ गेस्ट म्हणून मला इथं इनॉग्रेशनसाठी बोलवलं आणि खरंच खूप छान आहे pcmc मधील हे सुनीती ज्वेलर दालन दालन सगळ्यांनी भेट द्या. धन्यवाद.